आली गौराई आई घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली भवानी मंगळवारी, भक्तांची गर्दी बघाया भारी. बघा ती शोभा आहे होणारी, मुली जमल्या त्या दरबारी, मुली जमल्या त्या दरबारी. करू लागली आरती घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. अंबिका माता झाली या दंग, नाच गाण्याला आलाय रंग. खेळते आई भक्तांच्या संग, भक्तही झाले खेळात दंग, भक्तही झाले खेळात दंग. रमली माता आपुली लहान थोरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. पाचा नावाची घाली नारती, आईची माझ्या पूजिन मूर्ती. कीर्ती तिची माझ्यावरती, आनंदाला तालिया भरती, आनंदाला तालिया भरती. भक्त झाले दंग आईच्या भजनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात.